जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. हकीम सलाउद्दीन याच्या घरामध्ये शस्त्रसाठा सापडला. 50,000 कार्टेज म्हणजे कारतूस आणि 300च्या जवळपास पिस्टले. मोहरमच्या तोंडावर ह्या काही कारवाई केली UP गव्हर्नमेंटनी. हा आजचा विषय आहे, पण त्या विषयाच्या आधी तुम्हाला सांगतो की आपल्या देशामध्ये एक गट आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो जास्त ॲक्टिव्ह आहे. समाज माध्यमांवर आणि समाजामध्ये हा गट कार्यरत असतो. खूप जास्त काय म्हणतात त्याला की एक मॅच्युरिटी, प्रगल्भता स्वतःमध्ये असल्याचा तो भासवतो. त्याच आविर्भावामध्ये, त्याच आवेशामध्ये, त्याच तोच आव आणून ती लोकं बोलत असतात. त्याचा अर्थ त्यांनी मांडलेले विचार हे फार प्रगल्भ असतात अशातला भाग नाही, पण तसे वाटतात, तसे भासतात. आपल्याला काय करायचंय त्याचं? आपल्या देशामध्ये बेरोजगारी आहे, आपल्या देशामध्ये अन्नधान्याचा तुटवडा आहे, हॅपीनेस इंडेक्स कमी आहे. हॅपीनेस इंडेक्स कोणाचा जास्त होता? बांगलादेशचा. ध्रुव राठी म्हणायचा ना, आज बघा किती हॅपी आहे तो देश. हा डेटा कोण कलेक्ट करतं मला कधीच कळालं नाही, पण असो. म्हणजे ते सार्वजनिक मुताऱ्यांमध्ये गुप्तरोगाच्या इलाजाच्या जाहिराती लावणारे आणि हे सर्वे कंडक्ट करणारे हे डेटा कलेक्टर्स हे मी कधीच पाहिले नाहीत, पण असो. हॅपीनेस इंडेक्स कमी आहे, बेरोजगारी जास्त आहे, रस्ते आहे, रस्ते तर आता होत झालेत म्हणा, पण आता रस्त्यांच्या संदर्भात मग दुसऱ्या काहीतरी समस्या सांगतात, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, हे आहेत, ते आहेत. हे हिंदू मुसलमान कोण करते? कोणाला वेळ आहे? अरे ह्या नेत्यांची मुलं परदेशामध्ये शिकतात आणि तुम्ही इथे हिंदू मुसलमान करता. या नेत्यांच्या मुलांना खायला तूपरोटी आहे आणि तुम्ही उपाशी आहात. ब्राह्मणांनी आपल्यावर वर्चस्व गाजवलेलं आहे, असं केलेलं आहे, तसं केलेलं आहे, कांदा आहे, लसूण आहे. एक म्हातारं भेटलं, राष्ट्रवादी काँग्रेस समर्थक शरद पवार गट. हे म्हातारे फार मजेशीर असतात आणि ते मला म्हणतात की बाबा भाजप आल्यापासून सगळा सत्यानाश झालाय, काय हे हिंदू मुसलमान आणि गायपट्टा आणि हे गोबर आणि हे सगळं. चांगली गोष्ट आहे म्हटलं दादा, बरोबर आहे म्हटलं, भाजप आल्यापासूनच हे सगळं झालं. म्हटलं आपल्या इथं ते देवीचं मंदिर आहे, त्याच्यावर ते वक्फनं दावा केला म्हटलं, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? ते तो कायद्याचा विषय आहे, आपल्याला त्याचं काय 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 करायचंय ते? हा, अरे देवी आपल्या मनात आहे ते. आणि विषय म्हणजे त्यांच्याकडे काही असेल ना पुरावे वगैरे, बरं ठीक आहे. बरं ते मध्यंतरी ते गायी कापून टाकल्या मंदिरापुढे तेव्हा, किंवा ते 4-5 लव जिहादच्या केसेस घडल्या, किंवा मध्यंतरी काही हिंदू तरुणांना मारहाण झाली. नाही नाही, तसं काही नाही, ते तो अँगल आहे. आता गायी त्यांनीच कापून कशा काय टाकल्या, त्याचं सखोल चौकशी झाली पाहिजे ना. आणि भाजपाच्याच काळात तसं कसं होतंय? म्हटलं 2009 मध्ये पण हा प्रकार घडला होता, तेव्हा पण दंगल झाली होती, तेव्हा कुठं भाजपाचा काळ होता? नाही नाही, ते असं आहे की आता ही लोक त्याला खूप जास्त रंग देत आहेत. हे या नेत्यांची मुलं बघा, ते परदेशात शिकतात, तर तो मुद्दा परत आला.
तर परदेशात त्यांची मुलं शिकतात म्हणून आम्ही धर्मरक्षण करू नये, यांची मुलं परदेशात शिकतात म्हणून कोणी. मग मी हा ताजा विषय काढला की तुम्ही म्हणता की बाबा आता हे जे म्हटलं हा जो सलाउद्दीन आहे म्हटलं, तर त्याच्या घरात सुद्धा जे हे लखनऊमध्ये हे सापडलं, हा जो असला सापडला, त्याच्यावर काय मत आहे तुमचं? तो सुद्धा संघ भाजपानं पोहोचून दिला त्याच्या घरामध्ये. हे जगभरात आता फिलिस्तीनमध्ये आहे, इराकमध्ये आहे, जगभरात हा जो तांडव चाललेला आहे, स्वीडन मध्यंतरी जळालं किंवा ह्या ज्या सगळ्या घटना घडतात किंवा संदेशखालीसारखी प्रकरणं घडली, हे सगळं काय आहे बाबा? हे आपल्याकडे जे हे लोन येत आहे त्याच्यावर तुमचं काय मत आहे? त्याच्याशी आपल्याला काय देणं घेणं आहे? हा म्हटलं देणं घेणं कसं नाही, तुम्हीच तर वकीलपत्र घेतल्यासारखं भांडताय मगापासून. तुम्ही वकीलपत्र घेतले ना. अरे काय गरज आहे मुसलमानांना आपल्या देशामध्ये युद्ध करायची? हे जे म्हातारे बसलेले आहेत, आम्हाला काय भाजपाचा संघाचा पुळका नाही आहे, पण ह्या म्हाताऱ्यांचा, ह्या समर्थकांचा, हे काहीतरी लेखक कवी, हे चमन झिंगुरे जे येतात ना पुढे, ही यांची बाजू घेऊन त्यांचा राग आहे, त्यांचं काय करावं मला समजत नाही. कुठे औरंगजेबाच्या कबरीचा विषय निघाला तर खबरदार औरंगजेबाच्या कबरीला हात लावाला तर गाठ आमची. तुम्ही आहात कोण रे? तुम्ही कोण आहात औरंगजेबची तळी उचलणारे? हा प्रश्न खूप गंभीर आहे की समस्या ही नाही आहे की त्याच्या घरामध्ये हे निघालंय, शस्त्रसाठा निघालाय, तो इथे जर का आजही NIAने जर का कारवाई केली, ATSने जर का कारवाई केली, तर प्रत्येक शहरामध्ये यांच्या मोहल्ल्यामध्ये दुसरं काय निघणार आहे? ते जितेंद्र आव्हाड म्हणतो की मदरशांमध्ये वस्त्र सुद्धा निघणार नाही. किती ठिकाणी निघाले, काय काय निघाले, या सगळ्याची कल्पना आहे सरकारला आहे, प्रत्येकाला आहे. यांना काय करायचं याच्याबद्दल ही माहिती आहे. पण यांची बाजू घेऊन भांडणारे हे भामटे जे आमच्या समाजामध्ये फिरत आहेत, आणि विशेष म्हणजे आपल्याला त्याचं काय करायचं आहे आणि नेहमी उदासीन आणि न्यूट्रल भूमिका घेणारी ही लोक नेहमीच कायमस्वरूपी शरद पवार गटाच्याच कशी काय जवळची असतात, त्यांच्याच व्यासपीठावर कशी असतात, यांच्या घरात त्यांचेच फोटो कसे असतात आणि हे त्यांच्याच कसे काय घरी त्यांचं येणं जाणं असतं, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. हे उदासीनता, हे नपुंसकत्व हे पेरले जातंय, हे जाणीवपूर्वक दिलं जातंय. शाळा शिका आणि त्यांची मुलं परदेशात आहेत, अरे यांची पण मुलं परदेशात आहेत. आता हा जो हकीम आहे याची मुलगी परदेशात शिकते. हा जो आता याच्यात डॉक्टर पकडला गेला ससून रुग्णालयामध्ये, ज्याची इसिस सोबत संबंध होते, तो डॉक्टर होता. ओसामा बिन लादेन असो किंवा अफजल गुरु असो, यांचं शिक्षण काय होतं? उच्च शिक्षित लोक होती. ती लोक शिक्षण घेऊन उच्च शिक्षित होऊनही ती काय करतात, शेवटी आतंकवादच करतात ना. आतंकवादाचा आणि शिक्षणाचा संबंध तो काय आहे? आणि तुम्ही शिक्षण घेऊन तुम्ही उच्च शिक्षित व्हा, स्वतः पैसा कमवा, देश गेला खड्ड्यात, धर्म गेला चुलीत, ही मानसिकता पेरणारी ही जी समाजामध्ये लोक आहेत ही त्या जिहादी मानसिकतेच्या लोकांपेक्षा काय कमी आहेत का?
त्यांनी शस्त्रसाठा ठेवायचा, त्यांनी शस्त्र घरामध्ये ठेवायची, 15 मिनिटाचं चॅलेंज द्यायचं आणि आम्ही त्याला हसायचं. अरे, आणि हीच लोक असतात ती, काय ते 15 मिनिटात काय करू शकतात, काही पण बोलतात. अरे 15 मिनिटं, मला तर वाटतं 12 मिनिटं खूप झाली त्यांना ठोकायला तुम्हाला. अरे एका मोहल्ल्यामध्ये जर का 300 पिस्तुली असतील तर तुम्ही काय काय लाटण्यानं बेलण्यानं त्यांच्याशी मुकाबला करणार आहात का? आपल्याकडे काय आहे केसाला फुगे? कुठल्या भरोशावर आम्ही हसतोय त्यांना? काय करतोय आपण? ह्या गृहयुद्धाच्या नांदी आहेत. ज्या पद्धतीनं अशा पद्धती जर का आपल्या देशामध्ये शस्त्रसाठे सापडत असतील तर त्यांना काय करायचं आहे, त्यांचे उद्देश काय आहेत? आणि त्यांच्या उद्देशांच्या पूर्वी ह्या आपल्या जे हे जे दीड शहाणे बसलेले आहेत ना, ह्यांना पकडून उलटं टांगून बर्फाच्या गादीवर झोपून लोळून मारायला पाहिजे पहिले. की तुम्हाला वकीलपत्र कोणी दिलंय? या देशाच्या अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भात जर का एखादा तरुण उठून किंवा काही लोक उठून जर का प्रश्न विचारतायत तर त्यांना अडवण्याचं तुम्ही का धाडस करताय? ते कृत्य तुम्ही का करताय? तुमचाही या आतंकवादी कृत्यांसोबत काही संबंध आहे का? तुमचाही त्या लोकांशी काही जुळवणूक आहे का? ही गोष्ट बघणं गरजेची आहे. आणि 100% अशा लोकांचे त्यांच्याशी काही ना काही कॉन्टॅक्ट निघतील याच्यामध्ये खूप जास्त शाश्वती आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. शिक्षणाचा, बेरोजगारीचा, शेतकऱ्यांचा, रस्त्यांचा, खड्ड्यांचा हा कुठलाच मुद्दा देशाच्या सुरक्षेच्या मुद्द्यापेक्षा मोठा नाही. देशच राहिला नाही, देशाची सुरक्षाच राहिली नाही, देशांतर्गत सुरक्षा राहिली नाही. देशांतर्गतच जर का अशा पद्धतीने शस्त्रसाठे जर का सापडायला लागले तर मग त्या शिक्षणाचं, त्या याचं त्याचं करायचं काय? लोणचं घालायचं? हा प्रश्न सुद्धा आपण विचारला पाहिजे. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की हा प्रश्न आपण विचारत नाही. आज आपल्या देशामध्ये शस्त्र सापडण्याचा हा पहिलं प्रकरण आहे का? त्या नालासोपारामध्ये कुठल्या हिंदुत्ववाद्याच्या घरामध्ये गावठी बॉम्ब आणि शोची शस्त्र सापडतात, जे प्रदर्शनीसाठी मांडलेली असतात, बोथड असलेल्या तलवारी. त्याचा इतका उहापोह केलाय, त्याला फार तेव्हाच्या मंत्र्यांनी त्याला फार हिंदू आतंकवाद वगैरे नावं दिली. आणि आजपर्यंत इतक्या जिलेटिनच्या कांड्या, इतक्या RDX, इतके बॉम्बस्फोट ज्या लोकांनी केले त्या लोकांची बाजू घेताना कधीच आतंकवादाला धर्म नसतो अशा पद्धतीची बोंब मारणारी ही लोक कोण आहेत याचा विचार झाला पाहिजे. आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करतोय लोकजागृतीचा, लोकांपर्यंत पोहोचण्याचा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश देण्याचा की आपण बारुदीच्या ढिगाऱ्यावर बसलेलो आहे. कधी ती सुलगेल, कधी पेटेल, कधी आपल्या बुडाखाली स्फोट होतील सांगता येत नाही. सतर्क राहा, जागरूक राहा, जागरूक नागरिक बना, याच्या विरोधात आवाज उठवा. हे म्हणजे प्रक्षोभक बोलणं नाही आहे, हे म्हणजे लोकांना पेटवणं नाही आहे. लोकांना जागृत करणं म्हणजे लोकांना पेटवणं जर का असेल तर हे पेटवा पेटवी आम्ही करणारच.
आपण कुठे आहेत, कशा परिस्थितीत आहे, आपल्या आजूबाजूला काय होतंय, काय घडतंय, याच्यासाठी सजग राहण्यासाठी, ही जागृती निर्माण करण्यासाठी जेव्हा लोक काम करतात तेव्हा त्यांना अडवणारे हे आतंकवादीच आहेत, हेही तितकंच खरं आहे. हा विचार बनला पाहिजे, आपल्या देश सुरक्षित राहायला पाहिजे, सुरक्षित हातांमध्ये राहायला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत आणि याच्यासाठीची जागृती झाली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.